हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद, अष्टावक्र गीता, अध्याय 15वा, श्लोक चौथा. अष्टावक्र उवाच. न त्वं देहो न ते देहो भोक्ता कर्ता न वा भवान चिद्रूपो असि सदा साक्षी निरपेक्षः सुखम चर. अनुवाद. तू शरीर नाहीस आणि हे शरीर सुद्धा तुझे नाही. ते भोगता नाहीस व कर्ता सुद्धा नाहीस. तू ते चैतन्य रूप आहेस, नित्य आहेस, साक्षी आहेस, निरपेक्ष आहेस. तू सुखाने विहार कर. विवेचन. मुनिश्रेष्ठ अष्टावक्र महाराज राजा जनकाला सांगतात की आत्मज्ञान झाल्यामुळे या जगातल्या वेगवेगळ्या विषयाबद्दल तुला आसक्ती उरलेली नाही. तुझ्यासाठी भोगामधला रस आटला आहे. तू मुमुक्षु होतास व शुद्ध अंतःकरणाचा होतास, म्हणून तुला त्वरित आत्मबोध झाला. आता तू चैतन्यरूपी आत्म्यात विलीन झाला आहेस, त्यामुळे तू म्हणजे शरीर नव्हे. शिवाय हे शरीरही तुझे नाही, कारण आता तू फक्त आत्मा आहेस, त्यामुळे नित्य आहेस. तू कर्ता नाहीस, कारण आत्मा कर्ता नसतो. तू भोगता नाहीस, कारण आत्मा भोगता नसतो. तू केवळ साक्षी पुरुष आहेस व निरपेक्ष आहेस, म्हणून तू आता सुखाने विहार कर. अध्याय 15वा, श्लोक 5वा. रागद्वेषो मनोधर्मी न मनस्ते कदाचन निर्विकल्पो असी बोधात्मा निर्विकारः सुखम चर. अनुवाद. राग व द्वेष हे मनाचे धर्म आहेत. तू कधीही मन देखील नाहीस. तू निर्विकल्प, निर्विकार, बोधस्वरूप आत्मा आहेस. तू सुखाने विहार कर. विवेचन. शरीर, मन, बुद्धी, अहंकार हे सर्व प्रकृतीजन्य आहेत. त्या प्रत्येकाचा धर्म वेगवेगळा आहे.
आत्मा चैतन्य स्वरूप आहे व त्यामुळे शरीराचे, मनाचे, बुद्धीचे व अहंकाराचे गुणधर्म हे आत्म्याचे गुणधर्म होऊ शकत नाही. अष्टावक्र स्वामी सांगतात की तू आत्मज्ञानी आहेस, त्यामुळे आत्मा हाच तुझा स्वभाव आहे. तू त्याचप्रमाणे आचरण कर व सुखाने राहा. हे राग, द्वेष तर मनाचे धर्म आहेत, चैतन्याचे नाही. म्हणून ते तुझे धर्म नाहीस, कारण तू मन नाहीस. तू आत्मरूप आहेस व आत्मा निर्विकल्प, निर्विकार व बोध स्वरूप आहे, जो या सर्व जगाचा केवळ साक्षी आहे. म्हणून शरीर व मनाच्या दोषापासून तू सर्वथा मुक्त आहेस. अध्याय 15वा, श्लोक 6वा. सर्वभूतेषु चात्मानं सर्वभूतानि चात्मनि विज्ञान निरहंकारो निर्ममस्तवम सुखी भव. अनुवाद. सर्व भूतामध्ये, भूतामध्ये म्हणजे जीवामध्ये, सर्व भूतामध्ये आत्म्याला व सर्व जीवात आत्मा असल्याचे जाणून तू अहंकार शून्य व ममता शून्य आहेस. तू सुखी हो. विवेचन. संसारात अनेकत्वाचा भास होतो. व्यक्ती, पशु, पक्षी, कीटक, वनस्पती, जड, चेतन, ठोस, तरल, वायुरूप, द्रव्यरूप याप्रमाणे सर्व पदार्थ भिन्न भिन्न वेगवेगळ्या असल्याचा भास होतो. हा भास हे केवळ मनाचे भ्रामक खेळ आहेत. मन नेहमीच विविधता व अनेकत्वच पाहते, कारण त्याची दृष्टीच मर्यादित आहे. परंतु ही भिन्नता आत्म्याविषयी अज्ञान असल्यामुळे जाणवते. ज्याने या आत्मतत्वाचे ज्ञान प्राप्त केले आहे त्याचा हा अनेकत्वा विषयाचा भ्रम संपुष्टात येतो. तो हे जाणून घेतो की ही संपूर्ण सृष्टी फक्त एकच आत्म्याचे रूप आहे. एकाच आत्म्याची ही वेगवेगळी रूपे आहेत. या सर्वाच्या आत एकच आत्मा आहे. ज्याप्रमाणे दुधापासून शेकडो प्रकारच्या मिठाया तयार होतात, त्याचप्रमाणे एकाच आत्म्याची ही हजारो रूपे आहेत. ह्या एकतत्वाचे ज्ञान होणे म्हणजेच परमश्रेष्ठ ज्ञान होणे होय.
अज्ञानी माणूस भिन्नताच ओळखतो व त्यामुळे त्याच्यात अहंकार व ममतेची भावना निर्माण होते. राग, द्वेष, ईर्ष्या, लोभ, मोह या भावना निर्माण होतात. अष्टावक्र स्वामी म्हणतात की राजा जनक, तू जर आत्मरूप झाला आहेस, त्यामुळे तू हे जाणून घेतले आहेस की सर्व पदार्थात मिळून आत्मा आहे व सर्व पदार्थात आत्मा आहे. दोन्ही अभिन्न आहेत. म्हणून तू अहंकार विरहित व ममता शून्य आहेस. आता तू सुखी हो. हे प्रतिपादन एखाद्या शास्त्रज्ञाप्रमाणेच आहे, कारण वैज्ञानिक सुद्धा पदार्थ व विद्युत शक्ती यांना अभिन्न समजतात. पदार्थ हा ऊर्जा आहे व ऊर्जा हीच पदार्थ आहे. अध्यात्माची दृष्टी व विचारसुद्धा पूर्ण शास्त्रीय विचार आहे. ब्रह्मा, ईश्वर, आत्मा व जग यांची याप्रमाणे एवढी वैज्ञानिक व्याख्या अन्य पंथ, धर्म व संप्रदाय करू शकलेले नाही. ओम शांती शांती शांती.